नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अति महत्त्वाचे जे समाजसुधारक आहेत आणि त्या समाजसुधारकाचे ग्रंथ ते तुम्हाला पाठच करून ठेवायचे आहेत. ते जर तुम्हाला पाठ झाले तर परीक्षेमध्ये ते नेहमी विचारले जाते, 100% विचारले जाते, ते तुम्हाला पाठ करून ठेवायचे. तर पहिले याच्यातला समाजसुधारक आपण पाहणार आहोत महात्मा फुले. महात्मा फुले यांची ग्रंथसंपदा पाहूया. तर तृतीय रत्न नाटक हे त्यांचं आहे. त्यानंतर ब्राह्मणाचे कसब हा सुद्धा त्यांचा ग्रंथ आहे. त्यानंतर गुलामगिरी हा सुद्धा त्यांचा ग्रंथ आहे. त्यानंतर शेतकऱ्याचे आसूड हा सुद्धा आहे. सत्सार आहे, इशारा, अस्पृश्यांची कैफियत, सार्वजनिक सत्यधर्म, अखंडदायी काव्यरचना हे सुद्धा त्यांचे आहे. असे या प्रकारचे याच्यातून एक ना एक आपल्याला पोलीस भरतीमध्ये एका मार्कासाठी विचारतेच आणि प्रत्येक प्रकारची तुम्ही प्रश्नपत्रिका चेक केली तर याच्यातून एक ना एक ग्रंथ विचारलेला जाईल. महत्वाचे समाजसुधारक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जसे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप जास्त ग्रंथ लिहिले आहेत, पण त्या आपल्या पोलीस भरतीच्या माध्यमातून किती ग्रंथ विचारलेले आहेत आणि किती महत्वाचे आहेत हे तुम्हाला पाहायचं आहे आणि हेच तुम्हाला पाठ करायचे आहे. तर यामधून पहिला पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं the problem of rupee हा प्रश्न पोलीस भरतीला जास्तीत जास्त प्रमाणात विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर थॉट्स ऑन पाकिस्तान हा सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर अनचटेबल्स अँड इंडियन कॉन्स्टिट्यूशन हा सुद्धा विचारण्यात आलेला आहे. The untouchables असं एवढं सुद्धा तुम्हाला विचारू शकतात. त्याच्यानंतर हु वेअर the Shudras हा पण सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे, हा सुद्धा ग्रंथ विचारला जातो. त्यानंतर बुद्धा अँड his Dhamma हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आहे, हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर रानडे गांधी अँड जिन्ना हा ग्रंथ कोणी लिहिला आहे तर हा सुद्धा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप ग्रंथ लिहिली, खूप वर्तमानपत्र काढले, खूप पाक्षिक काढले, खूप साप्ताहिक काढले, पण आपल्याला कोणते महत्वाचे आहे, आपण कोणते वाचायचे आहे आणि पोलीस भरतीले का विचारते याच्याकडे लक्ष ठेवा. आणि हे विचारलेच जाते, हे विचारलेले आहे. प्रत्येक प्रश्नपत्रिका जर तुम्ही पाहिले गेले तर हे तुम्हाला भेटते, हे तुम्हाला पाठ करायचं आहे. सुंदर काय सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पावलावर पाऊल ठेवून मुलींना शिकवण्याचं कार्य केलं आहे. अनेक महत्वाचं मोलाचं त्यांचं योगदान आपल्या भारतीय स्त्रीसाठी लाभलेलं आहे. तर आपण त्या दिवशी पण सांगितलं, सरकारी हुद्द्यावर ती बसली असती का, सरकारी हुद्द्यावर ती बसली असती का, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का, सांगा. तर त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुलेचे दोनच ग्रंथ आहेत, पण प्रत्येक प्रमाणे पोलीस भरतीला, सरळसेवा भरतीला विचारले जातात. तर तीन गोष्टी या त्यांच्याबद्दल लक्षात ठेवायच्या, परीक्षेच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवा. कोणते? तर सावित्रीबाई फुले यांना भारतातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका म्हणतात. काय म्हणतात? भारतातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका म्हणतात. त्यांचा एक हा एक काव्यरचना आहे, कविताच आहे, याच्यामध्ये 41 कविता आहेत. किती? 41. तर कोणता आहे हा? काव्य फुले हा जो काही ग्रंथ आहे हा सावित्रीबाई फुलेंचा आहे. आणि दुसरा बावन काशी सुबोध रत्नाकर हा सुद्धा ग्रंथ सावित्रीबाई फुले यांचा आहे. तर हे तुम्हाला पाठ ठेवायचं आहे, प्रत्येक पोलीस भरतीमध्ये विचारलं जाते, तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ते महत्वाचे समाजसुधारक आहेत पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई यांच्यावर सुद्धा जास्तीत जास्त प्रश्न विचारले जाते, तर तेही तुम्हाला पाठ करून ठेवायचे आहे. तर पंडिता रमाबाई यांचं महत्वाचं कार्य म्हणजे पहिलं नाव यांचं जर पाहायला गेलं पंडिता रमाबाई, यांचं आडनाव डोंगरे असं होतं, लक्षात ठेवायचं. तेवढं तर विचारलं नाही पण ते लक्षात ठेवा. पंडिता रमाबाई यांना केसरे हिंद ही पदवी देण्यात आली होती. कोणती? केसरे हिंद ही पदवी देण्यात आली होती. त्यानंतर 1 मे 1882 रोजी आर्य महिला समाजाची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केली आहे. आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली आहे हा प्रश्न आपल्याला नेहमी विचारला जातो. आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली आहे? पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. दुसरा आहे स्त्री धर्मनीती. स्त्री धर्मनीती पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर पंडिता रमाबाई यांनी लिहिलं आहे. हाही प्रश्न महत्वाचा आहे, स्त्री धर्मनीती हा ग्रंथ. त्यानंतर high caste Hindu woman, high caste Hindu woman हा सुद्धा ग्रंथ पंडिता रमाबाई यांनी लिहिला. त्यानंतर 1889 मध्ये हा प्रश्न जास्तीत जास्त वेळा विचारलेला आहे. 1889 मध्ये शारदा सदन ची स्थापना केली आहे ना, शारदा सदनची स्थापना केली कोणी? पंडिता रमाबाई. 1889 मध्ये शारदा सदनची स्थापना केली. त्या शारदा सदनानुसार त्यांच्या अनेक शाखा सुद्धा होत्या. कोणती? मुक्ती सदन, कृपा सदन, प्रीती सदन, अजून ह्या अशा बऱ्याच त्यांच्या संस्था होत्या, म्हणजे शाखा होत्या. तर एवढी काही माहिती पंडिता रमाबाई यांच्याबद्दल विचारली जाते, ते तुम्हाला पाठच करून ठेवायची आहे. पाचवे महत्वाचे समाजसुधारक आहेत लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांच्यावर सुद्धा जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आहेत, ते प्रश्न तुम्हाला पाठ करून ठेवायचे आहे. पहिला प्रश्न का लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक हे नेहमी काय म्हणत असायचे? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, हे असे म्हणत होते. त्यांचं पूर्ण नाव काय होतं? बाळ गंगाधर टिळक हे होतं. आपण तेवढी माहिती नाही तर आपण ग्रंथसंपदा पाहत आहोत, याच्यानंतर आपण त्यांच्याविषयी बोलणारच आहोत, पण ही ग्रंथसंपदा आहे, तर ग्रंथसंपदा लक्षात ठेवायची आहे. गीता रहस्य हा ग्रंथ त्यांचा खूप वेळा पोलीस भरतीला विचारलेला आहे, खूप वेळा, सर्वात जास्त पोलीस भरतीला विचारलेला आहे हा गीता रहस्य. कोणी लिहिला? लोकमान्य टिळक. त्यानंतर ओरायन, ओरायन हा कोणी लिहिलेला आहे? लोकमान्य टिळकांनी. The Arctic home in the Vedas हा सुद्धा लिहिलेला आहे. त्यानंतर पंचांग, गणित व खगोलशास्त्राच्या मदतीने शास्त्रीय युद्ध पंचांग नाही का, पंचांग सुद्धा त्यांनी लिहिलेला आहे. वर्तमानपत्राचा विचार केला गेला तर केसरी हे मराठीमध्ये वर्तमानपत्र काढलं होतं. त्यानंतर मराठा हे इंग्रजीमध्ये वर्तमानपत्र लोकमान्य टिळकांनी काढले होतं. ही एवढी माहिती पोलीस भरतीला बिंदास विचारचे, तर तुम्ही अभ्यास करा. हवे महत्वाचे समाजसुधारक आहेत स्वातंत्र्यवीर सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल बघायला गेलं तर स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजेच विनायक दामोदर सावरकर. कोणी? विनायक दामोदर सावरकर. त्यांनी 1857 चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ खूप गाजलेला आहे. महाराष्ट्र सरळ सेवा पोलीस भरतीमध्ये हा प्रश्न जास्तीत जास्त विचारला जाते. 1857 चे स्वातंत्र्य समर कोणी लिहिले तर स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजेच विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिले, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर हिंदू पदशाही हा सुद्धा विचारला गेलेला आहे. त्यानंतर काव्य बघा, रानफुले दीर्घकाव्य आहे, गोमांतक खंड काव्य आहे. त्यानंतर त्यांचे चरित्र बघा, जोसेफ मॅझिनीचे चरित्र हे त्यांनी लिहून काढले होते. त्यानंतर त्यांचं आत्मचरित्र, त्यांच्या स्वतःचं आत्मचरित्र लक्षात ठेवा. त्यांचे स्वतःचं आत्मचरित्र काय आहे? माझी जन्मठेप हे त्यांचे स्वतःचं आत्मचरित्र आहे.
त्यानंतर प्रबंध किंवा निबंध त्यांनी लिहिलेला आहे. तर हिंदुत्व या विषयावर त्यांनी निबंध लिहिलेला आहे. त्यानंतर हिंदुत्वाचे पंचप्राण यावर सुद्धा त्यांनी निबंध लिहिलेला आहे. त्यानंतर त्यांनी संघटना म्हणजे 1900 मध्ये त्यांनी मित्रमेळा नावाची संघटना नाशिक या ठिकाणी सुरू केली होती. त्याचेच 1904 मध्ये अभिनव भारत या संघटनेमध्ये रूपांतर करण्यात आले. तर स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजेच विनायक दामोदर सावरकर यांच्याबद्दल आपल्याला एवढा पाहायला भेटते. तर हे तुम्हाला वाचूनच ठेवायचं आहे.